26 जानेवारीच्या परेडसाठी सन्मती विद्यालयातील लेझीम पथकाची निवड. हातकणंगले तालुक्यातील सन्मती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हातकणंगले पंचायत समितीच्या प्रांगणात होणाऱ्या परेडमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थी, शिक्षक व पालकवर्ग यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
सन्मती विद्यालय या शाळेच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी हा दिवस खूप खास आहे. शाळेतील लेझिम पथकाला 26 जानेवारीच्या राष्ट्रीय पर्वाला होणाऱ्या परेडमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आहे. ही निवड शाळेच्या विद्यार्थिनींच्या कठोर मेहनतीचे आणि त्यांच्या कलागुणांचे प्रतीक आहे. हातकणंगले पंचायत समितीच्या प्रांगणावर होणाऱ्या या परेडमध्ये सन्मती विद्यालयाचे लेझिम पथक आपल्या मनमोहक लेझिमच्या सादरीकरणाने सर्वांचं लक्ष वेधून घेतील, यात शंकाच नाही. या कार्यक्रमासाठी गटशिक्षणाधिकारी रवींद्र चौगुले यांनी विविध शाळांतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा निर्णय घेतला. RC Chougule यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मती विद्यालयाचे लेझिम पथक या कार्यक्रमासाठी सखोल तयारी करत आहे. लेझिम पथक आता तालुक्याच्या पातळीवर आपल्या शाळेचे प्रतिनिधित्व करणार आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी विद्यार्थिनी उत्सुक आहेत. आळते केंद्र प्रमुख शहाजी पाटील आणि मुख्याध्यापक CG Terdale, पर्यवेक्षक पद्मभूषण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थिनींना अधिकच उत्साह मिळत आहे. मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे यांचेही या प्रयत्नांना पूर्ण पाठबळ आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.